एक एप्रिलपासून राज्यात लागू केंद्र सरकारचं शेतकऱ्यांना मोठं गिफ्ट, आनंदाची बातमी, आता उचला लाभ. महाराष्ट्रातील कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी मोठा दिलासा देणारा निर्णय केंद्र सरकारने घेतला आहे. कांदा निर्यातीवरील वीस टक्के निर्यात शुल्क एक एप्रिल दोन हजार पंचवीसपासून रद्द करण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय केंद्राने घेतला असून त्याची अधिसूचना जारी करण्यात आलेली आहे आणि पुढे आपण अधिसूचनासुद्धा या ठिकाणी पाहणार आहोत. यामुळे राज्यातील लाखो कांदा उत्पादक शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे. या निर्णयाचं स्वागत महाराष्ट्र राज्यात शेतकऱ्यांकडून होत आहे. या ठिकाणी आपण स्क्रीनवरती पाहू शकता, केंद्र सरकारचा हा निर्णय राज्यातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचा आणि फायदेशीर आहे. कांदा निर्यातीवर आकारण्यात येणारा वीस टक्के निर्यात शुल्क रद्द केल्यामुळे शेतकऱ्यांना त्यांच्या मालाला योग्य दर मिळण्याचा मार्ग आता या ठिकाणी मोकळा झालेला आहे. आता शेतकऱ्यांची प्रतीक्षा ही संपलेली आहे. या निर्णयामुळे शेतकऱ्यांना मोठा या ठिकाणी दिलासा सुद्धा मिळालेला आहे. आता आपण पुढे शासनाकडून प्रेस नोट करण्यात आलेली आहे, त्या प्रेस नोटमध्ये नेमकं काय म्हटलंय
ते आपण पुढे पाहूया, म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. या ठिकाणी आपण स्क्रीनवरती इंग्लिशमध्ये पाहू शकता, तर त्याचं ट्रान्सलेट केलेलं आहे. भारत सरकारने एक एप्रिल दोन हजार पंचवीसपासून कांद्याच्या निर्यातीवरील वीस टक्के शुल्क मागे घेतले आहे. ग्राहक व्यवहार विभागाच्या पत्रकावरून महसूल विभागाने आज यासंबंधी अधिसूचना जारी केली. देशांतर्गत उपलब्धता सुनिश्चित करण्यासाठी सरकारने आठ डिसेंबर दोन हजार तेवीस ते तीन मे दोन हजार चोवीसपर्यंत जवळजवळ पाच महिने कर, किमान निर्यात किंमत एम ई पी आणि निर्यात बंदी याद्वारे निर्यात नियंत्रण करण्यासाठी उपाययोजना केल्या. वीस टक्के निर्यात शुल्क जे आता काढून टाकण्यात आले आहे ते तेरा सप्टेंबर दोन हजार चोवीसपासून लागू करण्यात आले आहे. निर्यात निर्बंध असूनही आर्थिक वर्ष सन दोन हजार तेवीस चोवीसमध्ये एकूण कांद्याची निर्यात सतरा पॉईंट सतरा लाख मॅट्रिक टन होती. आणि आर्थिक वर्ष सन दोन हजार चोवीस आणि पंचवीस अठरा मार्चपर्यंत अकरा पॉईंट पासष्ट लाख मॅट्रिक टन होती. मासिक कांद्याची निर्यात सप्टेंबर सन दोन हजार चोवीसमध्ये झिरो पॉईंट बहात्तर लाख मॅट्रिक टन होती. ती जानेवारी दोन हजार पंचवीसमध्ये एक पॉईंट पंच्याऐंशी लाख मॅट्रिक टन झाली.